मंत्री नितेश राणेंच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे, कारण नितेश राणेंविरोधात अजामीनपात्र वॉरंट काढण्यात आलेले आहे. दोन वर्षांपूर्वी संजय राऊतांविरोधात आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं. माझगाव न्यायालयानं त्याविरोधात अजामीनपत्र वॉरंट जारी केलेलं आहे. वारंवार कोर्टात गैरहजर राहिल्या कारणानं त्यांच्या विरोधात हे वॉरंट बजावण्यात आलंय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांच्याकडून. शुभम, आता नितेश राणेंच्या अडचणी आणखी वाढण्याची शक्यता आहे का? अधिक तपशील.
अर्थातच नितेश राणे, मंत्री नितेश राणे यांच्या अडचणीत वाढ होणार का अशा पद्धतीने प्रश्न जो आहे तो उपस्थित होत आहे. कारण की दोन वर्षाआधी खासदार संजय राऊत यांच्या विरोधात त्यांनी एक टीका केली होती आणि त्यांना साप म्हणून त्यांनी संबोधन जे आहे ते केलं होतं. त्यानंतर मात्र संजय राऊत यांनी थेट कोर्टामध्ये धाव घेतली होती, मानहानीचा त्यांनी दावा केला होता आणि यामध्ये आता अजामीनपत्र वॉरंट जे आहे ते संजय राऊत यांच्या खटल्यावर जे आहे न्यायालयाने नितेश राणे यांच्या विरोधात जारी केलेलं आहे.
निश्चित, त्यामुळे आता या अजामीन वॉरंटवरती पुढची सुनावणी कशा पद्धतीने होते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुर्तास धन्यवाद शुभम, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.